कुकाणा येथे समता पतसंस्था परिवार आणि इंडियन डेंटल असोसिएशन अहमदनगर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामपंचायत कुकाणा यांच्या प्रोत्साहनाने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्ताने मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच लताताई अभंग, उपसरपंच शुभांगी कचरे, डॉक्टर अभिजित शिंदे मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर प्रशांत पटारे अस्थिरोगतज्ञ, डॉक्टर रेखा झावरे स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर स्मिता पटारे नेत्रचिकित्सक, डॉक्टर मनीषा कुलकर्णी अध्यक्ष I D A, doctor Neha Jaju secretary I D A, doctor Varsha Shinde दंतरोगतज्ञ, doctor Virendra Deshmukh, doctor Pranjali Gaikwad, doctor Yogesh Bandgar आरोग्य अधिकारी, डॉक्टर कानडे, ग्रामपंचायत सदस्य हकीमामी शेख, शिवगंगा सदावर्ते, सुजाता देशमुख, आशाताई खराडे व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक अमोल अभंग यांनी केले. महिला दिनाच्या निमित्ताने सर्व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिरात दोनशे पन्नासहून अधिक रुग्णांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच एकनाथराव कावरे, समता पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठलराव अभंग, ग्रामपंचायत सदस्य रज्जाक इनामदार, इक्बाल इनामदार, सुनील गोल्डे, मनसेचे विलासराव देशमुख, भानुदास कावरे, नामदेव उंडे, अशोकराव भूमकर, समीर पठाण, डॉक्टर गणेश अर्ले, सिद्धार्थ कावरे, राजेंद्र खराडे, मनोज हलदुदे, डॉक्टर पूजा भागवत, डॉक्टर प्रीती नांगरे, प्राप्ती बोरुडे आदींसह कुकाणा परिसरातील ग्रामस्थ, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अशोक राठोड यांनी केले, तर आभार पत्रकार सोमनाथ कचरे यांनी मानले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी धीरज देशमुख, कुकाणा.